कोपरगाव शहरातील बस स्टँड समोर हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक संरक्षण भिंत भूमिपूजन सोहळा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून तर माजी नगराध्यक्ष शिवसेना नेते राजेंद्र झावरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, उपनगराध्यक्ष योगेश बागुल, नगरसेविका वर्षा शिंगाडे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख कैलास जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट संदीप वरपे, किरण बिडवे, शेखर कोलते, ज्ञानेश्वर गोसावी, पप्पू पडियार, रंजन जाधव, इरफान शेख, कुणाल लोणारी, निशांत झावरे, अंबादास वाघ, निखिल जोशी, शुभम भावसार, राहुल देशपांडे, ओम बागुल, हेमंत गोसावी, दिलीप आरगडे आदीसह मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक उपस्थित होते. स्वर्गीय हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांना देवाज्ञा झाल्यानंतर लगेचच या ठिकाणावर हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक उभा राहावे असा कोपरगाव नगरपालिकेत ठराव मंजूर करून घेतला होता. सदर स्मारक हे नक्कीच कोपरगावच्या वैभवामध्ये भर टाकणारे असेल व आमच्यासारख्या शिवसैनिकांना या स्मारकामुळे नेहमीच स्फूर्ती मिळेल. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने आम्ही पुढील वाटचाल करू, असे यावेळी शिवसेना नेते माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे म्हणाले.
बाळासाहेब ठाकरेंना देवाज्ञा झाल्यानंतर तत्कालीन शहर प्रमुख सुरेंद्र सिंग शेखो उर्फ काका शेखो यांनी लगेच नगरपालिकेत अर्ज दिला का इथं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा भव्य दिव्य पुतळा उभा राहावा आणि त्यास सर्वानुमते नगरपालिकेने मोठ्या मनाने मंजुरी दिली आणि त्याला आज जवळपास 12 वर्ष झाले. 12 वर्षात थोडं आमच्याकडूनच दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे आज या कामाचा आता शुभारंभ होतोय आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते आणि आपले राष्ट्रवादी जिल्हा प्रमुख संदीपजी वरपे, आमचे नगरसेवक कैलास भाऊ जाधव, संजू भाऊ सातभाई, योगेश बागुल, अनेक प्रफुल्लताई शिंगाडे, वर्षाताई शिंगाडे, सॉरी, किरण करडे, हे सगळे, किरण बिडवे, हे सगळे शिवसैनिकांची इच्छा होती का लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं आणि आता आम्ही त्या कामाला स्वतःला झोकून टाकलेलं आहे आणि जोपर्यंत आता पुतळा आम्ही उभा करीत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक काही शांत बसणार नाही. अतिशय भव्य दिव्य आणि आकर्षक पुतळा आम्ही साहेबांचा इथे उभा करणार आहे, जेणेकरून कोपरगावच्या वैभवात तो भर घालील आणि आम्हाला कायम प्रेरणा देत राहील. आणि त्यानंतर आम्ही सगळे शिवसैनिक साहेबांच्या आदेशाप्रमाणे, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे साहेबांच्या विचारांना धरूनच पुढची शिवसेनेची वाटचाल होणार आहे, यात काही शंका नाही. त्यामुळे साहेबांचा पुतळा आम्हाला कायमस्वरूपी प्रेरणा देणार आहे, एवढं बोलतो, दोन शब्द संपतो.
आज या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये बस स्टँडच्या समोर आमच्या सर्व शिवसेना कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं वास्तव्य असतं, सर्व शिवसैनिकांची वर्दळ असते. अशा ठिकाणी चौकामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा अर्धपुतळा टाकून बांधून त्या मागे संरक्षण भिंत करण्याचं प्रयोजन आहे आणि यासाठी नगरपालिकेची दोनदा परवानगी मिळालेली आहे आणि त्याचं उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमच्या सर्व शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी शिर्डी शहरामध्ये ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे, तर म्हणजे भाऊंच्या, जावळे भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण पाहिलं तर चौकामध्ये या ठिकाणी जो शिवपुतळा निर्माण केला गेला आहे आणि इतरही अनेक गोष्टी ज्या आहेत, त्यांनी स्वतःच्या संभाजीराजेंचा पुतळा असेल, स्वतःच्या शाळेमध्ये देखील तिथे शिवशाहीच्या संबंधानंच वेगवेगळ्या गोष्टी असतील, अनेक गोष्टी आहेत. इथे सर्वच कार्यकर्त्यांनी अत्यंत मनापासून वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबतीतली त्यांची प्रतिभा असेल, त्यांचे विचार असेल, सतत जागते ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. हा निश्चितपणानं या ठिकाणी ही गोष्ट सांगितलीच पाहिजे. त्याबद्दल मी आदरणीय भाऊ, आमचे सगळेच पदाधिकारी शिवसेनेचे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो.